देशावर कुठलं बी संकट आलं तर माझा फौजी बांधव जो आहे, जो जवान, तो देशाच्या सीमेवर रक्षणासाठी उभा असतो. म्हणून आज आपण इकडं निवांतपणे झोपू शकतो, आपले कामं करू शकतो, ड्युट्या करू शकतो. जेव्हा हे जी युद्धाची घोषणा केली तर आज ज्या फौजीच्या घरच्या माता भगिनी आहेत ना, मग ती फौजीची बायको असू दे, आई असू दे, बहीण असू दे, ह्यांना रात्र रात्र झोप येत नसेल. की बायकोला वाटत असेल की माझ्या कपाळाचा सिंदूर कधी पुसला जाईल सांगता येत नाही, कधी कोणती गोळी माझ्या नवऱ्याला चाटून जाईल सांगता येत नाही. त्या माता माऊलीला वाटत असेल की मी इतके वर्ष माझ्या लेकराला सांभाळून लहानाचं मोठं केलेलं आहे, पण माझ्या पोटच्या गोळ्याच्या कधी गोळी लागल किंवा कधी तुकडे होतील बॉम्बनं हे सांगता येत नाही. त्या माता माऊलीला घरात झोप येत असेल का हो? आज जे सीमेवरचं युद्ध जर जाहीर झालंय, येत असेल का तुम्हीच सांगा ना. अरे आपल्या घरातलं लेकरू सहज अर्धा एक तास बाहेर गेलं तर आपण काळजी करतोय की इतका टाइम झालाय घरी कसं काय नाही आला. आपण 100 फोन करतो, अरे वाजलेत किती, तू घरी का नाही आला. त्या कुटुंबाचा विचार करा ना. एका पुरीचा बाप आपल्या सीमेवर आपलं संरक्षण करत असेल, ती पोरगी किती आतुरतेनं वाट बघत असेल हो. जेव्हा फौजी घराच्या बाहेर पडत असेल ना ड्युटी बजावायला जायला, त्या वेळेला जाताना किती सांगून जात असेल. आईला सांगत असेल, आई मी काही दिवसातच वापस येतो ग, काळजी करू नको, तुझी स्वतःची काळजी घे. बायकोला सांगत असेल की तुला येताना चांगल्यापैकी साडी आणतो. लेकराला सांगत असेल मी तुला खेळणे आणतो. बहिणीला सांगत असेल की ताई तुझ्यासाठी पण मी काहीतरी घेऊन येतो. पण तुम्हाला माहिती आहे आज सीमेवर कोणत्या फौजीच्या नावाची कोणती गोळी असेल? कारण हे हरामखोर आतंकवादी कुणावर कधी आणि कसे हमले करतील हेही माहीत नसतं ना. किती कठीण आयुष्य आहे आणि आपण उपकार मानले पाहिजेत बरं का त्या फौजीचे. अर्ध्या रात्री कधी पण कधी पण ते आपल्यासाठी तिथं दक्ष आहेत. म्हणून आज आपण किती निवांत आहेत ना, आजादीत जगतोय, फिरायला जातोय, आनंदात खातोय पितोय, पैसा कमवतोय. पण त्या फौजींचं काय हो, त्यांच्या कुटुंबाचं काय, तुम्हीच सांगा ना. ज्या वेळेला ही सर्जिकल स्ट्राईक ही किंवा ज्या वेळेला मोदीजींनी घोषित केलं की भारत पाकिस्तान युद्ध होऊ शकतंय किंवा सावध राहावा, किंवा हे ज्या वेळेला घोषित केलं त्या वेळेला त्या फौजीच्या घरची आई बाप असतात ना, त्यांचं काळीज कापल्यासारखं चर्र झालं असेल हो. बायको टाहू फोडून रडत असेल की आज सीमेवर माझा नवरा उभा आहे, माहीत नाही काय घडणार आहे. त्या आईला रात्र रात्र झोप येत नसेल, कधी सकाळ होती आणि मी कधी बातमी ऐकू, काय घडलंय काय नाही.
ते त्यांचं कर्तव्य पार पाडतात, पण याची जाणीव आपण ठेवतोय का, हा विचार केला पाहिजे. ते त्यांचं कर्तव्य पार पाडतात, पण त्यांच्या कर्तव्याची जाणीव आपल्याला असणं गरजेचं आहे हो. कारण आपला देश आणि आपल्या देशाचे नागरिक सुरक्षित आहेत म्हणजे फक्त फौजीमुळं. विचार करा ना, थोडं फौजीचं दुर्लक्ष झालं किंवा तिथं फौजी नव्हते म्हणून आपल्या निर्गुण बांधवांना गोळ्या घालून मारलं गेलं ना, मग सीमेवर जर फौजीचं थोडं दुर्लक्ष झालं तर काय होईल आपल्या देशाचं? म्हणून सांगते, माझ्या देशवासियांना एकच कळकळीची विनंती करते, फौजीचं कुटुंब आहे ना, त्या कुटुंबाचं खूप मोठं बलिदान आहे हो, खूप मोठं बलिदान आहे. मी पहिलंच काय सांगितलं, आपलं लेकरू संध्याकाळी 9 नंतर 15-20 मिनिटं जर घरी लवकर नाही आलं, आपण 100 फोन करतो. तो काही सीमेवर लढायला गेलेला नसतो किंवा काहीच नाही, सहज बाहेर मित्रांबरोबर गप्पा मारायला गेलेला असतो, तरी सुद्धा आपल्याला काळजी वाटते की अरे पोरगा घरी का नाही आला, पोरगा घरी का नाही आला. मग त्या आईचं काय हो, त्या आईचं काय, ज्या आईनं देशाचं संरक्षण करायला आपल्या पोराला पाठवलेलं आहे. आणि अशा जेव्हा घोषणा होतात दोन देशामध्ये युद्ध होणार आहे, तेव्हा त्या आईला काय वाटत असेल? आपल्या पोराला वापस बोलवावं वाटत नसेल का? वाटत नसेल का? आईला हेही माहीत नसतं की कधी आपल्या पोरांना काय घडणार आहे आणि काय होणार आहे. त्या आईला रात्रभर झोप येत नसेल हो. सहज जरी कुठून फोन आला तरी आईचा जीव धसवत असेल की अरे असं असं आहे माझा पोरगा सीमेवर, माझ्या पोराविषयी तर वाईट बातमी आली नाही ना. ती आई ईश्वराला हात जोडून कळकळीनं विनंती करत असेल की देवा मला वाईट बातमी येऊ देऊ नको, वाटलं तर मला माझा जीव घे पण माझ्या पोराचं रक्षण कर. त्या बायकोला काय वाटत असेल? जेव्हा एक बाई लग्न करून येते ना, त्या बाईला एक आशा असते की आपल्या नवऱ्यानं रोज आपल्या सोबत राहावं. पण बघा ना, त्या फौजीच्या बायकोचं किती मोठं बलिदान आहे हो, किती मोठं बलिदान आहे. तिनं आपलं कुंकू देशाच्या संरक्षणासाठी सीमेवर राहिलेलं असतं हो. लग्न झालं की 2-2 महिन्यात फौजी जातात, फोन आला की. कसं आयुष्य जगत असेल ना? किंवा त्या फौजीच्या लेकरांना काय वाटत असेल हो? बघा ना, आपला बाप थोडा वेळ घरी नाही आला तर आपण बाप कामाला गेला तर बापाची येण्याची वाट बघतो, येताना माझा बाप मला काहीतरी भेट आणेल, माझा बाप कधी येईल. त्या लेकराचं काय, त्या लेकराचं काय ज्याचा बाप सीमेवर रक्षण करण्यासाठी वर्ष वर्ष 2-2 वर्ष तिकडंच गायब असतो. काय एवढं सगळं त्या बहिणीचं काय जिचा भाऊ सीमेवर रक्षणासाठी, इकडं बहिणीचं रक्षण करण्यापेक्षा तो सगळ्या देशातल्या बहिणीचं रक्षण करण्यासाठी सीमेवर उभा असतो.
मग ह्या सगळ्या गोष्टीची आपण भारत देशवासीय जाणीव ठेवतोय का? आणि खरंच जर आपण जाणीव ठेवत असेल ना खरंच, तर आपल्या आसपास कुठं जरी फौजीचं कुटुंब असेल तर त्यांना आधार द्या, धीर द्या, जाऊन भेटा, बोला. किंवा रिटायर्ड फौजी जरी कुठं दिसला तर आदराने त्यांना नमस्कार करा, जय हिंद म्हणा. कारण खूप मोठं बलिदान देतात ती देशासाठी, खूप खूप मोठं बलिदान आहे त्यांचं. पण आपण विसरतोय हो. आणि खरंच जर आपल्याला ह्याची जाणीव आहे तर मग मला एका प्रश्नाचं उत्तर द्या ना. जेव्हा आपल्याकडं 15 ऑगस्ट असेल त्याचा झेंडा फडकवायचा असेल किंवा 26 जानेवारी असेल त्याचा झेंडा फडकवायचा असेल, तर आपण मोठमोठे आमदार, खासदार, पुढारी, हिरोईन, हिरो ह्यांना का बोलवतोय झेंडा फडकवायला? झेंडा फडकवायचे खरे मानकरी आणि हक्कदार कोण असतात माहिती आहे का? जे ह्या आपल्या भारत देशाचं रक्षण करतात ना, ते खरे हक्कदार आणि मानकरी. पण आपण हे सगळे विसरतोय. 4 दिवस आपण झाला असं युद्ध पेटलं की 4 दिवस आपण डोळ्यात पाणी आणतोय, 4 कॅमेऱ्यासमोर बसून भाषणं ठोकतोय आणि नंतर सगळं विसरतोय. देशावर संकट आलं फौजीला बोलवा, घरावर संकट आलं पोलीस बोलवा, रस्त्यावर संकट आलं ट्रॅफिक पोलीस बोलवा. आणि जेव्हा कुठला आनंद उत्सव गणपतीचे दिवस असतील मग मान पान द्यायला, सत्कार करायला कुणाला बोलवतोय आपण? कलाकारांना. अहो अवश्य बोलवा ना, कलाकारांचा आदर करा, पण कधीतरी ह्या लोकांना पण बोलवा, कधीतरी त्यांना दाखवून द्या की आम्ही तुमचा आदर करतो. पण नाही, इथून पुढं तरी सुधरा हीच अपेक्षा आहे. जय हिंद, जय जवान, जय किसान. आणि मी ईश्वराकडे एवढीच विनंती करीन की देवा, आत्ताचं जे देशावरचं संकट आहे त्या संकटात माझ्या फौजी बांधवांचं तुटलेलं शरीर कधी घराकडं पाठवू नको बाबा. आईबापानं जसं धडधाकट शरीर सीमेवर पाठवलंय तसंच धडधाकट शरीर वापस येऊ दे, हीच कळकळीची विनंती. आणि सगळ्यांनी हीच प्रार्थना करा की आमच्या फौजी बांधवाचं संरक्षण कर भगवंता.